परभणी शहरातील नालीवर बसवण्यात आलेले ढापे आणि रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांमधून होत असून या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा आरोप केला जातोय आणि त्यामुळे याकडे लक्ष देऊन सर्वसामान्यांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. परभणी शहरातील बाजारपेठेमध्ये देखील नाल्यावरील ढापे नादुरुस्त झाले आहेत. अनेक वेळा वाहने या नाल्यांमध्ये खड्ड्यांमध्ये अडकतात आणि त्यामुळे त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
सध्या अतिक्रमण महानगरपालिकेने ठेवले आहे. त्यामध्ये महानगरपालिका गोरगरिबाचे दुकान उठवत आहे. पण ज्या नाल्या तुटलेल्या आहेत, ज्या नाल्यापासून ट्रॅफिकला अडथळा होतो किंवा येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास होतो, याकडे प्रशासनाचे थोडेही लक्ष नाही. कृपया प्रशासनाने लवकर यावर लक्ष देऊन नाल्याची सुधारणा करण्यात यावी ही विनंती.
उद्या येणाऱ्या सोमवारी चौदा तारखेला भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती परभणी शहरामध्ये खूप थाटामाटामध्ये साजरी होणार आहे. आणि परभणीमध्ये जे अतिक्रमण काढले आणि आता जे नाल्यावरले ढापे राहतात ते बरेच ठिकाणावरले तु तुटलेले आहेत, पडलेले आहेत. ते तात्काळ महापालिका प्रशासनाने किंवा बँडशीने तात्काळ ते कामं करून घेण्यात यावे. आणि जे बी अतिक्रमण आज काढण्यात आलेलं आहे तर त्याच्यामध्ये गरीब श्रीमंताचा भेदभाव होऊ नये हीच आम्ही महा पा महापालिका प्रशासनाकडनं अपेक्षा करतो. आणि जे बी अतिक्रमण आहे ते गरिबाचे असो का श्रीमंताचे असोत ते तात्काळ काढून घेण्यात यावे. आणि जे बी आता रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, हे ढापे खराब झालेले आहेत, नालीचे काम आहे ते तात्काळ चौदा एप्रिलच्या अगोदर करून घ्यावे ही विनंती आहे प्रशासनाला.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.